विचार मंचावरील सर्व आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. जे आम्हाला शिकवतात, जे आम्हाला खेळवतात, जे आम्हाला नाचवतात, जे आम्हाला रडवतात, जे आम्हाला घडवतात, त्या शिक्षकांचा आज गौरव दिन. त्या निमित्ताने मी त्या त्या सर्व शिक्षकांना मानाचा प्रणाम करतो. एकदा सर्वांनी जोरात म्हणा, भारत माता की जय. जोरात म्हणा, भारत माता की जय. भारत माता की जय. आग होकर भी हम पढ़ नहीं सकते थे, आग होकर भी हम पढ़ नहीं सकते थे, हाथ होकर भी हम लिख नहीं सकते थे, हाथ होकर भी हम लिख नहीं सकते थे. सर, जब आप आग बनकर आए तब हम पढ़ने लगे. हे युग, आप सारे सर हमें दीपस्तंभ लगने लगे, दीपस्तंभ लगने लगे. शाळा डॉक्टर घडवते, शाळा इंजिनियर घडवते, शाळा वकील घडवते, शाळा पोलीस घडवते, शाळा आर्मी घडवते, शाळा समाज घडवते, शाळा नेता घडवते, शाळा माणूस घडवते. पण माझा शिक्षक, पण माझा शिक्षक शाळा घडवते, शाळा घडवते. सर, आज माझ्या मनात दोन गोष्टी आहेत. एक, माझा ठाम विश्वास आणि दोन, एक फार मोठी खंत आहे. सर, तुम्ही काहीही करू शकता असा माझा ठाम विश्वास आहे, असा माझा ठाम विश्वास आहे. एक शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन देशाचा उपराष्ट्रपती झाले आहे. सर, तुम्ही काहीही करू शकता असा माझा ठाम विश्वास आहे, असा माझा ठाम विश्वास आहे. एक शिक्षिका द्रौपदी मुर्मू देशाच्या राष्ट्रपती झाल्या आहेत. सर, तुम्ही काहीही करू शकता असा माझा ठाम विश्वास आहे, असा माझा ठाम विश्वास आहे. पण माझ्या मनात एक फार मोठी खंत आहे. श्रीमंतांचा मुलगा शहरातल्या शाळेत जातो, श्रीमंतांची मुलं शहरातल्या शाळेत जातात आणि गरिबांची मुलं गावातल्या शाळेत जातात. यामुळे देशात फार मोठी विषमता निर्माण होणार आहे. श्रीमंत आणखी श्रीमंत होणार आहे, गरीब आणखी गरीब होणार आहे. यामुळे देशाचा सत्यानाश होणार आहे, सत्यानाश होणार आहे. सर, तुम्ही हे करू शकता. सर, तुम्ही देशाला वाचवू शकता. श्रीमंतांची मुलं, गरिबांची मुलं आणि तुमची मुलं एका शाळेत आणू शकता. सर, तुम्ही हे करू शकता, देशाला वाचवू शकता असा माझा ठाम विश्वास आहे, असा माझा ठाम विश्वास आहे. एकदा पुन्हा सर्व शिक्षकांना सर्व शिक्षकांना मी शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय शिक्षक, जय भारत.